बातमी आहे बारामती लोकसभेसंदर्भात. बारामती लोकसभेसंदर्भात शिवतारे यांनी आधीपासूनच आक्रमक भूमिका घेतलेली आहे आणि आता त्यांचं मोठं वक्तव्य समोर येत आहे. शिवतारे यांना कमळाच्या चिन्हावर लढण्याची इच्छा असल्याचं समोर आलेलं आहे. मात्र बारामतीमध्ये शिवतारे लढण्यावर अजूनही ठामच आहेत. बारामतीत सुनेत्रा पवार विरुद्ध सुप्रिया सुळे अशी लढत होण्याची चिन्ह दिसत होती. मात्र त्यानंतर शिवतारे यांनी आक्रमक भूमिका घेत त्यांना निवडणुकीत उतरायचं आहे असा ठाम निर्धार केला आणि भाजपच्या चिन्हावर ते निवडणूक लढण्यासाठी इच्छुक असल्याचं समजतंय.
म्हणून मी काल शंभूराजे देसाईंना मी सांगितलं, पहिली गोष्ट त्यांना अशी सांगितली की आता अंडरकरंट पवार विरोधक इतका आहे की सीट जाणार आहे युतीची, आणि म्हणून सगळी माहिती देत मी त्यांना हे सांगितलं की अगदी महायुतीमध्ये इलेक्टिव्ह मेरिट हा जो प्रकार धरलेला आहे त्यानुसार ही सीट इलेक्टिव्ह मेरिट म्हणून शिवसेनेकडे घ्यावी. तसं महायुतीचे नेते किंवा भाजपचे नेते, कारण सतत पारंपरिक पद्धतीने भाजपकडे ही सीट आहे, मानले नाही तर तुम्ही रदबदली करावी. आणि जसं आढळराव इकडे गेले तसं विजय शिवतारे भाजपमध्ये जातील तिथे आणि कमळाच्या चिन्हावर लढायला माझी काही हरकत नाही, हा संदेश मी त्यांच्यापर्यंत पोहोचवला.
विजय शिवतारे हे माध्यमामध्ये आव्हान निर्माण करू शकतात, जनतेमध्ये नाही. तिथली जनता अजितदादाच्या पाठीशी आहे. त्यामुळे असे किती येऊन आव्हान जर निर्माण केले तर ते आमच्यासाठी आव्हान नसून एक एंटरटेनमेंट आहे. आमचा बी शिंदे साहेबाला विनंती आहे की त्यांनी तात्काळ थांबवावं, अन्यथा जे काही त्यांचं चालू आहे ते वेगळ्या पद्धतीनं त्याला उत्तर आम्हीही देऊ शकतो. अजितदादावर जर खालच्या पातळीची टीका केली तर जशाच तसं उत्तर शिवतारेंना आमच्याकडनं दिलं जाईल.